नमस्कार, मी जुई गडकरी. आज बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवते आणि त्यासाठी कारण पण तसंच आहे. माझ्याकडे काही कारण असलं की मी व्हिडिओज बनवते हे तुम्हाला माहिती आहे. आणि मला खास एक वेगळ्या विषयावर आज बोलायचं आहे, ते म्हणजे गेले दोन तीन दिवस मी आपली चित्रनगरी, दादासाहेब फाळके चित्रनगरी म्हणजेच गोरेगाव फिल्म सिटीला शूट करत होते. आणि काल परवा तर जो काय पावसाने धुमाकूळ घातला तो तर सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे आमचं शूट पण थांबलं होतं काही वेळ. पण त्यानंतर पॅकअप झालं आमचं आणि जाताना मला एक तर जाताना मी बऱ्याचशा टेक्निशियन्सला, बरेचसे ज्युनियर आर्टिस्ट आले होते त्यांना चालत जाताना बघितलं. आता माझ्या गाडीमध्ये चार सीट्स अवेलेबल होत्या, त्या मी माझ्या युनिटमधल्या मुली होत्या त्यांना ड्रॉप देत होते ऑलरेडी, सो मी इतरांना देऊ शकले नाही. पण लोक लिटरली हात करत होते की गाडी थांबवा, आम्हाला कोणीतरी बाहेर सोडा. आणि अशी बऱ्याच युनिट्समधनं बरीच माणसं असतात जी रात्री पॅकअप नंतर चालत मेन गेटपर्यंत जातात. तर मला एक फिल्म सिटीची जी कोणी असोसिएशन असेल किंवा जे कोणी बघत असतील त्यांनाही रिक्वेस्ट करायची आहे किंवा आपल्या प्रशासनाला पण, की असं काही होऊ शकतं का की तुम्ही एक शटल सर्व्हिस सुरू कराल जी साधारण पॅकअप टाइम्सला पूर्ण फिल्म सिटीमध्ये सगळ्या युनिट्समधनं फिरेल आणि एखादा जिथे जिथे स्पॉट असेल तिथनं पिकअप करून माणसांना ॲटलिस्ट मेन गेटपर्यंत सोडेल. प्रत्येक माणसाकडे एकतर गाडी नसते, बाहेर जा जाण्यासाठी वाहन नसतं. बरेचदा असं होतं की काही आर्टिस्ट असेही असतात किंवा काही माणसं अशी अशी असू शकतात की ज्यांना रोजच कसं कोणाला तरी विचारायचं आपण, असंही वाटू शकतं. तर एखादी शटल सर्व्हिस जी पूर्ण फिल्म सिटीमध्ये फिरेल, जी पंधरा वीस मिनिटाच्या अंतराने सतत सगळीकडे फिरत राहील आणि लोकांना ॲटलिस्ट मेन गेटपर्यंत सोडेल, जिथे बाहेर बी एस टीज मिळतात आणि अगदी मिनिमम अमाऊंट त्याचं तिकीट असेल, असं काही होऊ शकतं का? तर प्लीज म्हणजे जमल्यास ह्या गोष्टींचा प्रयत्न करा, कारण असे खूप आर्टिस्ट आहेत, असे खूप टेक्निशियन्स आहेत, त्यात मुली आहेत आणि इथे मुलगी किंवा मुलगा असण्याचा प्रश्न नाही आहे, सेफ्टी ही सगळ्यांचीच खूप गरजेची आहे. तर अशी काही शटल सर्व्हिस जर सुरू झाली तर खूप बरं होईल, कारण आतमध्ये ऑटोज आणि कॅब्स पण येत नाहीत पॅकअप झाल्यानंतर, त्यामुळे खूपच प्रॉब्लेम होतो गेटपर्यंत जाण्याचाही. तर मी रिक्वेस्ट करते की अथॉरिटीज जे कोणी असतील फिल्म सिटीचे किंवा आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमधले की जे ह्या गोष्टीकडे बघत असतील त्यांनी प्लीज असं काही जर करू शकले तर खूप बरं होईल. आणि जर आर्टिस्ट पण तुम्ही बघत असाल हा व्हिडिओ, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर प्लीज हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे उद्या जर तुमची गाडी नसेल, तुमच्याकडे काही ऑप्शन नसेल तर ॲटलिस्ट आपल्याला ही एक शटल सर्व्हिस राहील ज्याच्यानी आपण मेन गेटपर्यंत तरी पोहोचू शकू. Thank you so much.